Amol Kolhe कधी काय बोलतील याचा काय नेम नसतो आणि त्यांच्या बोलण्याला काय अर्थ नसतो.
खासदार पाहिजे की नटसम्राट पाहिजे, त्यावरून अमोल कोल्हे म्हणतायत की पलटी सम्राटपेक्षा नटसम्राटच राहिलेलं बरं.
अमोल कोल्हे कधी काय बोलतील याचा काय नेम नसतो आणि त्यांच्या बोलण्याला काय अर्थ नसतो. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे संजय राऊत रोज सकाळी जसं बरळतात तसंच यांना सवय लागलेली आहे. संदर्भहीन बोलायचं, प्रश्न एक असतो, उत्तर दुसरं द्यायचं, अशाच प्रकारचं त्यांची कारकीर्द राहिलेली आहे.
खरं तर तुमच्या चिन्हावरून पुन्हा एकदा ते बोललेत की चोरलेलं चिन्ह मिरवण्याचं जनतेला कळतं, म्हणजे तुम्ही चोरलेलं चिन्ह जे आहे ते हे करतात नाही. अजित पवारांना त्यांचा निशाणा आहे.
खरं म्हणजे अजित पवारांसारख्या नेत्यांचं नाव घेऊन टीका करणं हा त्याची स्वतः प्रसिद्धी मिळवण्याचा एक डाव असते. प्रत्येक वेळेला कोणावर कोणावर तरी टीका करायची आणि चर्चेत राहायचं हे त्यांचं षडयंत्र आहे. त्यामुळं कोणावर काय टीका करायची, कशी टीका करायची, त्यांना आता काय ताळतंत्र सुटलेलं आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता मतदारसंघामध्ये त्यांना पराभव स्पष्ट दिसू लागलेला आहे. कुठेही जा लोक त्यांना प्रश्न विचारतात, कुठेही जा लोकांची विचारणा होते की बाबा तुम्ही काय केलं, आमच्यासाठी काय केलं, हा प्रश्न सतत सातत्यानं सगळीकडे विचारला जातो आणि त्यामुळे त्यांची चिडचिड वाढली. मग माझ्यावर सांगायचं गेटवेल सून, मी काय धडधडीत आहे ना, गेटवेल सून म्हणजे काय, त्याचा काही संदर्भच नाही ना. कुठल्या बोलण्याला आपण काय बोलतो आहे, कारण त्यांचा आता ताबा सुटत चालला आहे, त्यांना पराभव समोर दिसत चालला आहे आणि चार तारखेला आपल्या सगळ्यांना दिसेल की चित्र काय आहे ते.
खरं तर प्रचाराचा मुद्दा कांद्याचा प्रश्न केला जातो. काल कांद्याच्या शेतात जाऊन महिलांशी संवाद साधला, यांनी प्रश्न सुटतील सगळे.
मला सांगा, हे आता गेल्या तीन महिन्यापासून कांदा, शेतकरी हा प्रश्न त्यांना समोर दिसायला लागला आहे. गेल्या साडेचार पावणे पाच वर्षामध्ये शेतकरी कुठं होता? पाच वर्षाची त्यांची कारकीर्द अठराशे पंचवीस दिवस, त्यापैकी एकशे एकसष्ट दिवस ते दिल्लीला होते. उर्वरित एक पाच दहा दिवस जर सोडले तर मतदारसंघातसुद्धा ते कुठंच दिसले नाही, कुठंच आढळले नाही. त्यामुळं त्यांना आता कांदा दिसायला लागला आहे. निवडणूक मध्ये उभं राहिलं म्हणून हा कुठंतरी चांगला मुद्दा आहे निवडणुकीमध्ये. मग का पाच वर्ष कांद्याचा प्रश्न नव्हता का? पाच वर्ष कांद्याला भाव मिळत होता का? मग शेवटच्या तीन महिन्यातच अडचण निर्माण झाली आहे का? मग आत्ताच का? हे सगळं नौटंकीपण आहे.
खरं तर काही प्रचारसभांमध्ये त्यांना शेतकरी थेट प्रश्न विचारू लागले. काय सगळी ही परिस्थिती का ग्रामस्थांचा?
हे बघा, shirur तालुक्यामध्ये करंदी गाव आहे. त्या गावामध्ये मी जवळजवळ पंधरा कोटी रुपयाची कामं केली होती, पण त्या उमेदवाराला त्या ठिकाणी त्या गावावरून अडीच हजार मताचं मताधिक्य मिळालं. त्यामुळे साहजिकच लोकांनी मतदान मोठ्या संख्येनं केलं. लोकांची अपेक्षा आहे की निवडून आलेल्या खासदारांना आमच्याकडं बघावं, आमच्यासाठी निधी द्यावा, काही करत कामं करावीत, आमचे फोन तरी घ्यावेत, आम्हाला विचारावं. मला सांगा, अडीच हजार मताधिक्य एका गावानं देणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि त्या गावामध्ये मी ते संसद आदर्श ग्राम योजनेमध्ये ते गाव मी दत्तक घेतलं होतं. तिथं पंधरा कोटी रुपयाचा निधी मी एका गावात दिला होता. आणि अशा परिस्थितीत लोकांना चीड येणं स्वाभाविक आहे की काम करणाऱ्या खासदाराला डावलून आपण याला निवडून दिलं आणि त्यांना आपलं काय पांग फेडले हे लोकांना कळून चुकलेत, म्हणून लोकांचे संताप आहे आणि हा संताप गावोगावी आहे. सगळ्याच ठिकाणून अशा प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत. लोक काही समोर बोलायला धजावत नसतील, पण त्यांची आक्रोश आहे, त्यांची तडफड आहे की हे आम्ही कुठेतरी फसलो गेलो आहे.
मतदारसंघात ही परिस्थिती आहे. उद्याच्या काळात हे राज्यभर फिरणार आहेत, भाषणं देणार आहेत. बाकीच्या मतदारसंघातल्या लोकांनी कसा विश्वास ठेवावा या मतदारसंघातली अशी परिस्थिती असेल?
आणि साहजिक आहे ना, हे एक प्रतिनिधिक उदाहरण डोळ्यासमोर आलेलं आहे आणि सगळ्याच मतदारसंघात तीच परिस्थिती. मी जिथं जिथं जातो तिथं तिथं लोक आमचं स्वागत करताना, सभेमध्ये प्रस्तावित करताना स्पष्ट एका वाक्यानं सुरुवात करतात की दादा आम्ही चुकलो, पाच वर्षापूर्वी आम्ही चुकीचा निर्णय घेतला आणि आम्ही ते भोगतोय, आमच्या गावात विकास कामाचा एकही रुपया आलेला नाही. अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया प्रत्येक गावातून येताना दिसतात.
उद्याच्या काळामध्ये अमोल कोल्हेंच्या ह्या राज्यभरात सभा होतील, त्यांच्या मतदारसंघात नागरिकांचा असा संताप असेल तर इतर मतदारसंघांनी त्यांचा काय आदर्श घ्यावा?
मला नाही वाटत मतदारसंघाच्या बाहेर जायला त्यांना आता सवड असेल. ते इथं कांदा कांदाच करत राहतील. मतदारसंघात बाहेर जायची त्यांची हिंमत होणार नाही आहे आणि गेले तर ते ते त्यांचं ते बघतील.
शेतावरती जो कांद्याचा प्रश्न, शेत बांधावरती जाऊन प्रश्न सुटेल का?
मला सांगा, बांधावर कधी जायला लागलेत? आता निवडणुकीच्या प्रचारामध्ये बांधावर जाणं आणि एरवी बांधावर जाणं याच्यामध्ये खूप फरक आहे. बांधावर जाण्यानं प्रश्न सुटता असतं तर सगळेच नेते बांधावरच गेले असते. यांना फक्त प्रश्न उपस्थित करणं दिसतं आहे. हां, आणि ही नौटंकी आहे. याला काय ड्रामेबाजी चालली ना सगळं. यानं प्रश्न सुटणार आहे का? त्यातून भाव मिळणार आहे का कांद्याच्या याला? आणि कांद्याच्या याचा आता प्रश्न राहिला नाही. सरकारनं निर्यातबंदीसाठी जवळजवळ दहा दहा हजार टनाची निर्यातबंदी उठवलेली आहे, परमिशन दिलेली आहे, दुधाला भाव अनुदान दिलेलं आहे, शेतकऱ्याला किसान योजनेच्या मार्फत पैसे मिळत आहेत. ह्यांना फक्त प्रश्न निर्माण करायचे, त्यांच्याकडं सोल्युशन काही नाही, उत्तर काही नाही आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.